वरणगाव फॅक्टरीतील कर्मचाऱ्याचा खून, कौटुंबिक वादातून खून झाल्याचा संशय, संशयित पोलिसांच्या ताब्यात. वरणगाव फॅक्टरीच्या क्वार्टर थ्री टाईप चव्वेचाळीस मध्ये एका कर्मचाऱ्याचा निर्घृणपणे खून केल्याची घटना बुधवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. या खुनाच्या घटनेचे रहस्य गुलदस्त्यात असून पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतले आहे. तर या घटनेने फॅक्टरीच्या वसाहतीत खळबळ उडाली आहे. याबाबत माहिती अशी की वरणगाव फॅक्टरीत सुपरवायझर पदावर कार्यरत असलेले प्रदीप जयसिंग इंगळे, वय चव्वेचाळीस, बुधवारी दुपारी लंच टाईमच्या वेळेला त्यांचे कर्मचारी निवासस्थान असलेल्या थ्री टाईप चव्वेचाळीस मध्ये जेवणासाठी घरी आले होते. मात्र दुपारी एक ते दीड वाजेच्या सुमारास त्यांच्या घरातून भांडणाचा आवाज शेजारील रहिवाशांना आल्याने त्यांनी काही वेळाने जाऊन पाहिले असता प्रदीप इंगळे मृतावस्थेत आढळून आला. रात्रीपर्यंत पोलिसात गुन्हा नोंदण्याचे काम सुरू होते.